हॅलो नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, रेल्वे भरतीची तब्बल 32,000 प्लस पदांची जाहिरात पडली आहे आणि ही जाहिरात वाढून डबल होणार, म्हणजे 60,000 पेक्षा जास्त पदांची ही जाहिरात होणार आहे. या पदाला केवळ 10वी पासवाले विद्यार्थी एलिजिबल आहेत. तर या पदाच्या परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला प्रिव्हियस इयर कट ऑफ सुद्धा माहिती असले पाहिजेत. कट ऑफ किती मार्कावरती लागतो, कट ऑफ साठी कोणते घटक कारणीभूत आहेत, या सगळ्या गोष्टी मी आजच्या लेक्चरमध्ये सांगणार आहे तुम्हाला. मित्रांनो, कट ऑफ जर माहित असेल तर त्या पद्धतीने आपल्याला अभ्यासाची स्ट्रॅटेजी सुद्धा बनवता येते. आज मी तुम्हाला रेल्वे भरतीचा ग्रुप डीचा पेपर ह्याच्या आधी जो झालेला आहे प्रत्येक RRB चा कट ऑफ शो करणार आहे. मग तुम्ही कोणत्या RRB साठी फॉर्म भरू शकतात. आता महाराष्ट्रातल्या मुलांना हे माहित नसतं की RRB नेमकं काय असतं, बऱ्याच जणांना माहित नसतं. मित्रांनो, जसं की मुंबई RRB आहे, खाली सिकंदराबाद RRB आहे, बेंगलोर RRB आहे, कोलकाता RRB आहे. म्हणजे प्रत्येक RRB चे या ठिकाणी व्हॅकन्सी भरल्या जात असतात आणि प्रत्येक RRB त्याच्यावरती पेपर घेतो आणि RRB चे प्रत्येकाचे कट ऑफ वेगवेगळे असतात. मग सगळ्यात जास्त कट ऑफ कोणत्या RRB चा लागला, सगळ्यात कमी कट ऑफ कोणत्या RRB चा लागला, त्यानुसार या वर्षी आपण कोणत्या RRB चे फॉर्म भरले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी. आणि आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्हाला याच गोष्टीवरून आपला अभ्यास किती मार्कापर्यंत घेऊन जायचा आहे ह्या सुद्धा गोष्टी तुम्हाला कळल्या पाहिजेत. मित्रांनो, व्यवस्थित चालू करूयात. रेल्वे ग्रुप डी ला केवळ 10वी पास लागतं, परीक्षा या मराठी भाषेत होत असतात आणि सध्याच्या घडीला 32,000 ज्या जागा आहेत ह्या वाढून तुमच्या 60,000 पर्यंत जाणार आहे. तर या भरतीचा कट ऑफ आणि झोन वाईज सगळे कट ऑफ मी तुम्हाला इथे शेअर करतो. ओके, तत्पूर्वी मित्रांनो तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. आताच जसं सांगितलं, पेपर मराठीतून होतो. वयाची अट जी आहे ना ती 18 ते 36 वर्ष आहे ओपन कॅटेगरीला, आणि ओबीसी कॅटेगरीला 39 आणि SC ST कॅटेगरीला 41. म्हणजे तुम्ही सगळेजण इथे एलिजिबल असू शकतात. ओके, त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा जो 10वी पासवाला विद्यार्थी आहे, सर मी 12वी पास आहे तर भरू शकतो का? ऑब्व्हियसली भरू शकता. हे मिनिमम आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन झाले पोरं पण भरू शकतात. ग्रुप डीचं पद चांगलं पद आहे, ज्याचं प्रमोशन होऊन पुढे तुमची पोस्टिंग सुद्धा वाढू शकते. त्यामुळे 100% याचा विचार करायला हरकत नाहीये. आता एक इम्पॉर्टंट महत्वाची गोष्ट, ज्या पोराला वाटते की माझं कोणत्याही हालतीमध्ये या भरतीमध्ये सिलेक्शन झालं पाहिजे, त्या विद्यार्थ्यांसाठी मी ऑलरेडी एक बॅच चालू केलेली आहे, ग्रुप डी ची बॅच नांदेड जिल्ह्यामध्ये. सर नांदेडमध्ये कुठं हे बऱ्याच जणांना माहित नाहीये. नांदेडमध्ये स्विस बेकरी सगळ्यात इम्पॉर्टंट एरिया, ओके, सगळ्यात महत्वाचा एरिया स्विस बेकरीच्या समोर विवेकनगर श्रीनगर. म्हणजे थोडक्यात हे जसं पुण्यामधली स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र आहे तसंच नांदेडमधलं हे स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र आहे. इथं तुम्ही येऊन तयारी करू शकतात. आपली मेन एरियामध्ये 2 मजली बिल्डिंग आहे, तिथं तुम्हाला तयारी करायला सुद्धा सोयीचं सगळ्या गोष्टी जातील. एकाच छताखाली तुमची लायब्ररी पासून सगळ्या गोष्टी मी तयार करण्याचा प्लॅन करत आहे. तर ही दुसरी बॅच जी माझी ती 15 तारखेपासून सुरुवात होत आहे, 15 जानेवारीपासून. ओके, 1 ते 4 या वेळेमध्ये. नांदेडचे असाल तर मोस्ट welcome, नांदेडची बाहेरचे असाल तर तुम्ही लवकरात लवकर तुमची सीट बुक करा. बरेच मुली बरेच मुलं बाहेरून येतात, त्यांच्यासाठी माझं म्हणणं आहे जेव्हा तुम्ही येणार असाल तेव्हा फक्त या पहिल्यांदा या नंबरवरती कॉल करा. ओके, ऑफलाईन बॅचसाठी केवळ हे नंबर आहेत, ऑनलाईन बॅचसाठी हा कोपऱ्यातला नंबर. ऑनलाईनचे विद्यार्थी या नंबरवरती कॉल करू नका प्लीज. ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांसाठी हा नंबर आहे, कारण दोघांनाही माहीत नसते की कशा पद्धतीने ऑपरेटिंग आहे. इथले माणसं वेगळे आहेत आणि इथले सुद्धा माणसं वेगळे आहेत, त्याच्यामुळं ऑफलाईनची एन्क्वायरी या दोन नंबरवरती आणि ऑनलाईनची ह्या कोपऱ्यातल्या नंबरवरती तुम्हाला करायची आहे. जे विद्यार्थी बाहेरून येतात, आल्यानंतर तुम्हाला क्लासवरती थांबण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे बाहेरून तुम्ही आई वडिलांसोबत येत असाल तर तुम्हाला तिथं थांबून फ्रेश होण्यासाठी व्यवस्था आहे. त्यामुळे तुम्ही क्लासवर आल्यानंतर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून सकाळी सकाळी येऊन तिथं फ्रेश होऊ शकतात, आराम करून नंतर पुढे तुमच्या ऍडमिशनची प्रोसेस करू शकतात. ज्या मुली बाहेरून येतात त्यांच्या हॉस्टेलची सुविधा सुद्धा इथं होणार आहे. त्यामुळं कॉल केल्यानंतर त्यांना सांगायचं की मी माझं फिक्स आहे, हॉस्टेलचं माझी सीट बुक करा. त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी तुमच्या इथं केल्या जातील. माझं प्रयत्न असेल इथून गेलेला प्रत्येक विद्यार्थी सिलेक्शन घेऊनच गेला पाहिजे, एवढं मी त्याला या बॅचेसमध्ये घेणार आहे. म्हणजे बॅच कशी होईल हे पण मी तुम्हाला सांगितलं. रेग्युलर लेक्चर, त्याच्यावरचे PYQ solution, त्याच्यानंतर त्याचं परत डाऊट सॉल्विंग, त्याच्यानंतर तुमची एक्झाम, एक्झाममध्ये अडल्यानंतर परत त्या टॉपिकवरती तुम्हाला मार्गदर्शन, अशा पद्धतीने आपण एक एक घटक पूर्ण करणार आहोत. जे विद्यार्थ्यांना वाटते की मला एनी how या वर्षी एखादी पोस्ट काढायचं आहे, मोस्ट welcome असेल नांदेडमध्ये तुमचं. ओके, चलो, हे झालं आपल्या बॅचबद्दलची माहिती. ऑनलाईन बॅचेस सुद्धा असतात, या टेलिग्राम चॅनलला माझे बॅचेस शेअर होत असतात. ओके, हे आपल्या ऑफरमध्ये ऑनलाईन बॅचेस असतात, तर ऑनलाईन बॅचेस सुद्धा तुम्ही तिथून घेऊ शकतात. ओके, आता रेल्वे भरतीवरती मागच्या वर्षभरापासून काम करतोय. हे पुस्तक माझं पूर्णत्वास आलंय. 10 तारखेला हे पुस्तक तुम्हाला भेटेल. क्लासवर आल्यावर पण तुम्हाला भेटून जाईल हे पुस्तक. याच्यामध्ये टोटल ग्रुप डीच्या 120 प्रश्नपत्रिका आहेत, ज्याच्यामध्ये मी मॅथ रिझनिंग स्पष्टीकरणासहित टाकलंय. कोणत्याही बुक स्टॉलला तुम्हाला भेटेल. विकास सर, मी आणि सचिन सर, आम्ही तिघांनी हे पुस्तक बनवण्यासाठी भरपूर मेहनत घेतलेली आहे. आणि हे पण पुस्तक मॅथचं, हे पुस्तक रेल्वेचं PYQचं पुस्तक आहे. टॉपिक वाईज हे ऑनलाईन तुम्हाला अवेलेबल आहेत हे दोन्ही पण पुस्तकं. ओके, चलो, आता लक्षात घ्या, ग्रुप डीचे पद आहेत 32,438. हे पद वाढून किमान 52,000 एवढे होणार आहेत, किमान 58,242, म्हणजे 60,000ला आकडा टच होणार आहे तुमचा. मग आता तुम्ही ठरवा, एवढ्या मोठ्या वॅकन्सीला आपण टफ द्यायचंय का? आता तुम्हाला असं वाटेल की सर कोटीमध्ये फॉर्म येतात, येऊ द्या. वरचे कोटीतले फॉर्म फक्त फीस भरणारे असतात, फॉर्म फीस भरणारे, बाकी त्याच्यातले फक्त लाखामध्येच पोरं असतात जे तयारी करत असतात, आणि ते लाखाचेच कॉम्पिटिशन आपल्याला तेच महत्वाचं असणार आहे. ओके, चलो, आता याबद्दलची डिटेलच माहिती सांगतो मी तुम्हाला. याची फॉर्म भरायला सुरुवात कधी होणार हे पण बऱ्याच जणांना माहित नाही. येत्या 23 तारखेपासून रेल्वे ग्रुप डीचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. फॉर्म भरण्याची लास्ट तारीख आहे तुमची 22 फेब्रुवारी. ओके, येस, फॉर्म भरण्याची व्यवस्था पण मी क्लासवर करून देणार आहे, सो don't वरी, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता सर आपण कट ऑफ डोक्यात ठेवलाय, आपल्याला हे पण माहिती पाहिजे सिलेबसमध्ये सायन्स आहे तुमचा घटक पहिला, त्याच्यानंतर तुमचं मॅथमॅटिक्स आहे, जनरल इंटेलिजन्स आहे आणि करंट अफेअर्स आणि तुमचं GA आहे, राईट. हे सगळ्या विषयावरती 99% माझं लक्ष असणार आहे. प्रत्येक विषयाचं रिव्हिजन सहित तयारी करून घेण्याचं माझं काम असणार आहे. हे 100 प्रश्नासाठी आहेत, 100 गुण असतात, 90 मिनिटामध्ये तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचा असतो. याला निगेटिव्ह मार्किंग असतं 1/3. ओके, आतापर्यंत तरी फक्त ग्रुप डी ची परीक्षा एकाच CBT 1 मध्ये होत होती, पण आता पेपरमध्ये असं यायलंय, अजून कन्फर्मेशन नाहीये की CBT 2 पण होणार, त्यामुळे त्या गोष्टीचा लोड घेऊ नका. मला तरी वाटतं एकच परीक्षा होऊ शकते ग्रुप डी साठी. ओके, चलो आता सर ग्रुप डी ची व्हॅकन्सी याच्या आधी आली होती 2019ला. 2019ला व्हॅकन्सी आली होती त्यावेळेस त्याचा टोटल होता 1,03,000. या वर्षीच्या व्हॅकन्सी किती आल्या? 32,000. आता मला तुम्ही सांगा, ह्या 1,03,000 पोरामधले 30,000 पोरांनी तर राजीनामा दिला असेल. आता तुम्हाला परत प्रश्न पडेल, सर राजीनामा का दिला? तर ह्या ग्रुप डी वरच्या पदांवरती जे सिलेक्ट होतात मुलं, ते परत पुढचा अभ्यास करत असतात. यातले भरपूर असे पद आहेत जिथे केवळ फक्त तुम्हाला बसून काम आहे. जसं की तुमचं गेट वर खाली करणं, तुम्ही रस्त्यानं जाताना असेल बघा, रेल्वेचं गेट पडतंय, रेल्वेचं गेट उघडतंय, त्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी ग्रुप डीचे असतात. ह्यांना काही काम असतं का जास्त गेट वर खाली करण्याशिवाय? ह्याच्यापेक्षा जास्त काम नसतं, म्हणजे लोड नसतो त्यांना. ओके, जिम्मेदारी असते पण तेवढं कंटिन्यू काम नसतं. त्यामुळं अशा ठिकाणी जे बसतात ना ते पुढचा अभ्यास करतात आणि सिलेक्शन होऊन पुढे जातात. म्हणजे 30,000 तर राजीनामा दिले आहेत. मग विचार करा, इथंच 30,000 रिक्त झाल्या आणि 5 वर्षामध्ये 19 पासून आता 5 वर्ष झाले, 5 वर्षामध्ये परत रिटायर झाले कर्मचारी, नवीन वॅकन्सी, म्हणजे 32,000 जागा ह्या शक्यच नाहीये यावेळेस भरणं, किमान 60,000 जागा भरल्या जाणार आहेत. ठीक आहे, चलो 1,03,000 फॉर्म होते, ज्याच्यामध्ये 1.3 कोटी लोकांनी फॉर्म भरला. आता सर एवढे कोटीमध्ये फॉर्म भरतात, आपला नंबर कसा लागेल? तुम्हाला मी सांगेन की ह्याच्यातले 1 कोटी जनता जी आहे ना ते केवळ फॉर्म भरणारी जनता असते, किंवा वयाची अट खूप जास्त आहे, चला भरून टाकू फॉर्म, अभ्यास करत नाहीत. यातले 30 लाख जे आहेत ना, 30 लाख पोरं असतात अभ्यास करणारे. या 30 लाखापैकी 15 लाख पोरांच्या घरामध्ये काही ना काही असं गोंधळ झालेला असतो किंवा त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात गोंधळ झालेला असतो, त्यामुळे ते 15 लाख पोरं अभ्यासापासून दूर जातात. करायचं असते पण लांब जातात. 15 लाखाचीच कॉम्पिटिशन आहे. म्हणजे सर एका पदाला 15च पोरं आहेत ऍक्च्युअल मध्ये, एका पोराला 15 पोरं, त्या 15 पोरामध्ये तुम्हाला लेवल तुमची वाढवायचं आहे, तुमचं सिलेक्शन होणार. ओके, तरी सुद्धा सर एका पदासाठी जर 1 लाख पदासाठी जर 1 कोटी 30 लाख पोरं जर पकडले तरी सुद्धा 130 पोरं एका जागेसाठी फाईट करतायत, 130 पोरं. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही लाखात एक आहात असं तुमच्या आई वडील म्हणत असतील आणि आहातच तुम्ही, ओके, तर तुम्ही 130 पेक्षा जास्त मार्क घेऊ शकता की नाही? 130 मध्ये यायचं तुम्हाला फक्त, बस एवढं 130 मध्ये जर तुमचा स्कोअर आला तर तुमची जॉब फिक्स होऊ शकते. ह्याच्यासाठी मेहनत करणं गरजेचं आहे. आता मित्रांनो हे आहेत Cut off 2019चे. सर्वाधिक Cut off लागलाय चंदीगडचा. चंदीगडचा Cut off लागलाय 70.98, म्हणजे 71चा Cut off आहे. किती आहे? 71चा Cut off आहे जवळपास.
म्हणजे 100 प्रश्नापैकी तुम्हाला इथं 71 मार्क आलेले दिसत आहेत चंदीगडमध्ये. मग आता तुम्ही मला सांगा, जर प्रॉपर प्लॅनिंग केली, आपण टार्गेटच ठेवलं 75चं, 100 पैकी 75. सर पेपर अवघड असतो लई, अभ्यास करा ना मग, टार्गेट हाय ठेवा. हाय टार्गेट ठेवून अभ्यास केला तर जास्त चांगलं असेल तुमच्यासाठी, बरोबर? टार्गेट जास्त ठेवून अभ्यास करा, तुमचं सिलेक्शन जे आहे ते सिलेक्शन होऊ शकतं, राईट? 71चं कट ऑफ हायेस्ट आहे सर्व RRB मध्ये. सर आता यावेळेस जास्त लागेल, काही लागत नाही, याच ॲव्हरेजमध्ये कट ऑफ असतो तुमचा. ओके, यावेळेस जागा कमी आहेत सर, मग कट ऑफ जास्त लागेल, नाही, मॅक्झिमम 2 ते 3 मार्काचा फरक पडतो जागा जास्त असल्या तरी सुद्धा आणि कमी असल्या तरी सुद्धा, कारण ना एका मार्गावरती हजारो विद्यार्थी बसलेले असतात, त्यामुळं कट ऑफ आणि जागा तेवढा फरक पडत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, यावेळेस जरी जागा कमी असल्या तरी 75च्या वरती कट ऑफ जाणार नाही तुमचा, 75 लास्ट बाउंड्री असेल. ओके, चंदीगडचं बाउंड्री तुम्हाला दिसते 70चं, रांची दिसते 70, कोलकाता दिसते 69, त्याच्यानंतर गोरखपूर दिसते 69, अजमेर 68, भुवनेश्वर 66, अलाहाबाद 66, पटना 66. सर सगळे बाहेरचे सांगताय, आपल्या मुंबईचं मुंबई पण आहे. मुंबईचा कट ऑफ मित्रांनो सगळ्यात कमी लागला होता आणि तो कट ऑफ आहे 64चा. तुम्ही महाराष्ट्राचे पोरात मुंबई रेल्वेमध्ये जावा, मुंबईच काय कुठल्याही रेल्वेमध्ये जावा, तुम्हाला महाराष्ट्राचे कर्मचारी किती दिसतील, बोटावर मोजण्यावर पण दिसत नाहीत. ओके, का बरं? हे मुंबईमध्ये जेवढे आलेत ना हे सगळे बाहेरचे विद्यार्थी, UP बिहारचे विद्यार्थी अभ्यास करून मुंबईच्या जागा घेतलेल्या आहेत त्यांनी. आणि आपण काहीच नाही, आपण निवांत तलाठी भरती आणि पोलीस भरती एवढंच करत बसतोय. त्याच तलाठी भरतीमध्ये पोलीस भरतीमध्ये फाईट. जेव्हा त्यांना असं वाटतं की रेल्वे भरती आमच्या राज्याची आहे, मग महाराष्ट्रातल्या पोराला का वाटत नाही राज्याची आपल्या? त्यामुळे महाराष्ट्रातल्या पोरांनी रेल्वे भरतीवर दावा सांगा, दावा ठोका आणि ह्या मुंबईच्या जागांना आपलेच पोरं सिलेक्ट झाले पाहिजेत, महाराष्ट्रातलेच मराठीच पोरं रेल्वेमध्ये दिसले पाहिजेत. करून घेतो अभ्यास करणार आहोत तुम्ही, करत नाही काही नाही, उगाच इकडं तिकडं नावं ठेवत बसता, इकडं तिकडं. अभ्यास करा, प्रॉपर अभ्यास केला ना 100% नाही 1000% सिलेक्शन होतंय. आणि माझी इच्छा आहे केंद्रातल्या परीक्षांमध्ये महाराष्ट्रातले पोरं दिसले पाहिजेत, मराठी बोलणारे. अभ्यास करा रे येड्यानो, अभ्यास करा, लाखात जागा असतात. याच वर्षी जवळपास 70-80 हजार जागा रेल्वेनं भरले, माहिती आहे का तुम्हाला? ALPच्या 18,000, टेक्निशियनच्या 9,000, 14,000, परत पुढचं RRB JE 8,000 जागा, RPFच्या 4,600 जागा, परत NTPCच्या 11,500चे फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे याच वर्षी 50-60 हजार जागा. परत हे ग्रुप डी ऍड झालं तर 1 लाखाच्या वरती रेल्वे घेऊन चालले वॅकन्सी. मग महाराष्ट्रातले पोरं थंड बसू नका, अभ्यास करा. लक्षात ठेवा, मुंबईचा कट ऑफ 64चा आहे. ॲव्हरेज कट ऑफ जर पकडला ना, ॲव्हरेज सगळ्या RRBचा कट ऑफ 100 पैकी 65चा असतो. सगळ्यात कमी कट ऑफ सिकंदराबाद, म्हणजे आपल्या खाली महाराष्ट्राचं सिकंदराबाद, हैदराबादचं कट ऑफ आहे फक्त 57चा. मग मला सांगा, हे सगळे ओपन कॅटेगरीचे कट ऑफ आहेत, अदर कॅटेगरीचे कट ऑफ ह्याच्यापेक्षा कमी असणार 2-3 मार्कांना तरी, है ना? मग प्रत्येकानं आपापली कॅटेगरीनुसार कट ऑफची तयारी करा. मी प्रत्येक कॅटेगरीच्या पोरांना एकच सांगेन, टार्गेट ठेवायचं ओपन कॅटेगरीचं आणि त्याच कॅटेगरीमध्ये सिलेक्शन आणण्यासाठी जेवढे मार्क पाहिजेत तेवढ्या मार्काची तयारी ठेवायचं, तुमचं आहे त्या कॅटेगरीमध्ये 100% सिलेक्शन होणार. ओके, तर हा एक इम्पॉर्टंट व्हिडिओ होता जो मी तुम्हाला सांगितला. Cut off ठरण्यासाठी बाकीच्या पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही कोणत्या RRB मध्ये फॉर्म भरताय ते मी सगळं सांगणार आहे तुम्हाला ज्यावेळेस डिटेल जाहिरात पडेल. ओके, 23 तारखेला फॉर्म भरणं चालू होणार आहे, म्हणजे त्याच्या 1-2 दिवस आधी डिटेल जाहिरात असते. तुमच्या RRB मध्ये किती रिक्त आहेत हे पण सांगेन. चांगल्या कोणता झोन आवडतो, जसं की मुंबई झोन सगळ्या UP बिहारच्या पोरांना आवडतो आणि तुम्हाला काहीच आवडत नाही, तर कोणता झोन आवडतो, कोणता सोयीस्कर आहे, ह्याच्यावर सुद्धा Cut off असतात आणि तुमच्या शिफ्टमधली काठिण्य पातळी किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. चलो कोई बात नहीं, आपको मेन पॉइंट तो मैंने बता दिया. दूसरा इंपॉर्टेंट पॉइंट, आ जाओ नांदेड़ को, अच्छे से तैयारी कर लेंगे. ओके, सगळेजण या नांदेडला, येण्याच्या आधी या नंबरवरती कॉल करून मात्र या, म्हणजे तुमची सीट जी आहे ते मला बुक करून ठेवता येईल. ओके, तर भेटूयात नेक्स्ट महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए thank you, bye bye, Jai Hind, Jai Maharashtra.